रहे हम जितनी भी किसी का किसी से भावना मन में बदले की होना, हम चले मन का विश्वास कमजोर होना, हम सोचे हमें क्या मिला है, हमें सोचे किया क्या है, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास।
मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार.
माझे नाव शुभा विशाल सुभाष चव्हाण, गाव गोंडे. माझ्या माझ्या गटाचे, माझ्या समूहाचे, तुळजाई स्वयंसहायता समूहाचे मी अध्यक्ष आहे. तसेच उडान ग्राम संघाचे अध्यक्ष आणि जिजाऊ प्रभाग संघाचे अध्यक्ष आहे. Jijau mahila prabhag आज आजची वा वार्षिक सभा सुरू करण्यात येत आहे.
शासकीय योजनांचा सुद्धा लाभ मिळवायचा असेल, फायनान्शियल दृष्ट्या लाभ मिळवायचा असेल, इतर काही शासकीय योजनांची माहिती जर घ्यायची असेल तर त्यांनी सर्वप्रथम आपल्या अभियानामध्ये समाविष्ट झालं पाहिजे. तर हा आपल्याला एक मुख्य उद्देश आहे. त्याच्यानंतर आपण गटामध्ये समाविष्ट झाल्यानंतर काही गटांची निर्मिती आपण त्याच्यामध्ये केली पाहिजे. जे गट कमी झालेले आहेत काही गावामध्ये, तर त्या कमी झालेल्या गावामध्ये अशा हे बँकिंग मार्फत आपल्याला व्यवसायासाठी आर्थिक पाठबळ मिळवतात. आर्थिक पाठबळमध्ये काही प्रभाग संघांतर्गत निधी प्राप्त होतो. कामकाज पाहता शासनाने याच्या आणि एक लाख रुपये.
धन्यवाद.
प्रगती ग्राम संघ आंबावली, प्रगती ग्राम संघ आंबावली सर्व जीविका ग्राम संघ अमरापूर.
स्वागत.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
आवाज करू नका, आवाज. ग्रामसंघ बिलारी यांना समाविष्ट.
इकडे बघा, इकडे बघा.
कोण राहिलं? साडवली. स्वागत. तुम्ही स्वागत. नीता साचे, गर्भना धावडे, अवध, मनीषा अंकुश वारुणे सर ना. काय वाजवाय? अनिल विलास गोंडे,
इकडे बघा. ओके.
सिद्धी पांचाळ. स्वागत.
Jadhav madam, Kasba प्रभागाचे C L manager Purva Jadhav madam, Samruddhi Solkar madam, B S P Sehgal Rawani madam, असे सर्व ग्रामसंघांचे अध्यक्ष, सचिव व सर्व कंपनीचे सभासद यांनी इथे येऊन हा कार्यक्रम संपन्न केला, त्याबद्दल मी प्रभागाच्या वतीने सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.